नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डब्ल्यू अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षा दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे शहरी भागातील महिलांकरिता, ज्यांच्याकडे दहा वर्षाचा अनुभव आहे, ज्यांचं वय परत आता कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त म्हणजे पन्नास वयोमर्यादा आणि बारावीची पात्रता ठेवण्यात आलेली आहे. त्याचा लवकरच तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची लिंक ओपन होणार आहे. त्या जे जागा आहेत दोनशे बहात्तर पदाकरिता हे एक सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे. मी जे सांगणार आहे तेवढंच तुम्हाला करायचं आहे. तेवढं जर अभ्यास केला तुम्हाला दोनशे पैकी एकशे पन्नास प्लस मार्क नक्कीच मिळणार आहे. अभ्यासाचं नियोजन नेमकं कसं करायचं आहे, कारण की तुम्ही अंगणवाडी सेविका आहात, तुमचा जो टायमिंग आहे सकाळ दुपार दोन वाजेपर्यंत, कोणाचा तीन वाजेपर्यंत असतो, तर तुम्हाला किंवा संसार असेल तुमचा सगळं सांभाळून तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाला वेळ काढायचा असतो. तर त्याकरिता आपण योग्य मार्गदर्शन करिता अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरतीची बॅच एक जुलै दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट करत आहोत. Regular batch plus special mentorship batch पण असणार आहे पर्सनल गायडन्सची. यामध्ये सर्व विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत. पहिल्या टॉपिक पासून topic wise M C Q P Y Q तुम्हाला दिले जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स अवेलेबल होणार आहेत ई बुक स्वरूपामध्ये. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीला संपर्क करायचा आहे तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती. आपला जास्त वेळ न घेता जे आपल्याला सांगायचंय तुम्हाला, अंगणवाडी मुख्यसेविका शहरी अंतर्गत भरती दोनशे बहात्तर पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये आताचा जो आपण कट ऑफ बघितलेला आहे सरळ सेवेचा एकशे पन्नास प्लस कट ऑफ लागणार आहे. त्यामुळे पण तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग वगैरे सध्या तरी नाही आलेला, परंतु जाहिरातीच्या अगोदर परीक्षेच्या अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन कदाचित येऊ शकतं. त्याकरिता आपल्याला टार्गेट ठेवायचा आहे एकशे पन्नास प्लस किंवा एकशे पन्नासच्या जवळपास मार्क मिळाले पाहिजेत. तर याकरिता आपल्याला जो सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे, मराठी आहे वीस, इंग्लिश दहा प्रश्न आहेत, जीके मॅथ रिजनिंग वीस वीस, आयसीडीएस क्वेश्चनचे तीस प्रश्न आहेत. तर एकूण शंभर प्रश्न, दोनशे गुण आहेत. एका प्रश्नाला दोन गुण आपल्याला देण्यात येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अभ्यासाचं जे नियोजन आहे अगदी परफेक्ट करणं गरजेचं आहे. जे करताय ते परफेक्टली हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशन करणे गरजेचं आहे. तर यामध्ये आपण बघणार आहोत डेली तुम्हाला आता बराच वेळ तुमचा जॉबमध्ये जातोय, अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असल्या कारणाने तुमचे चार ते पाच तास तिकडे जात आहेत शाळेमध्ये. तर त्याकरिता तुम्हाला चार तास दिवसातले काढावेच लागणार आहे. जर दोनशे बहात्तर मध्ये तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका म्हणून अंतिम निवड यादीमध्ये नाव जर आणायचं असेल तर याकरिता दोन तास सकाळचा आणि रात्रीचा दोन तास असंच एकंदरीत दररोज जर तुम्ही चार तासाचा आज जर अभ्यासाचं नियोजन केलं तर हमखास तुम्हाला यश मिळणार आहे. यामध्ये सोमवार ते शनिवार <coughs> जो अभ्यास करणार आहात तुम्ही त्याचं दर रविवारला रिव्हिजन, चिंतन, मनन होणे गरजेचं आहे, नाहीतर केलेला अभ्यास तुमचा वाया जाणार आहे. मी अगदी स्पष्टरित्या तुम्हाला बोलतोय. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे तुम्ही नेमका कशाचा अभ्यास करताय. दर रविवारी तुम्हाला सांगितले किंवा टॉपिक आहे, एखादा टॉपिक जर तुम्ही रीड केला, मराठीमधील प्रयोग असेल, समास असेल किंवा आयसीडीएस मधील योजना असेल, तर तुम्हाला त्याच्या नोट्स काढणे गरजेचं आहे. नोट्स काढल्याशिवाय तुमचा तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन काय करणार आहे, पहिले जे सुरुवातीला वाचलं ते तर वाचू शकत नाही, तर आपल्या नोट्स असणे गरजेचं आहे. वेळ आहे, यामध्ये topic wise M C Q P Y Q solve करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला काय कळणार आहे परीक्षेचं पॅटर्न, टीसीएस पॅटर्न कसं आहे, आयबीपीएस पॅटर्न नुसार कसे स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, किंवा आता एकशे दोन पदांची जी सरळ सेवेची जाहिरात जाहिराती आली होती त्याची परीक्षा झालेली आहे, सगळे पीवायक्यू आपल्याकडे अवेलेबल आहेत, एमसीक्यू आहेत, पीवायक्यू आहेत, तर आपण तुम्हाला देणार आहोत, प्रोव्हाइड करणार आहोत. तर दर रविवारी तुम्हाला टेस्ट पेपर पण ऍड केलेले आहेत अंतर्गतचे पंधरा, दर रविवारी एक पेपर सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. मार्क पडो किंवा न पडो, कमी पडले तरी काही हरकत नाही, परंतु तसं तुम्ही अभ्यास चालू ठेवायचा आहे. आता चालू घडामोडीचा बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम येतोय की काय वाचायचंय, तुम्हाला सांगेल मी डिटेल. जे लोकराज्य मॅगझिन आहे, मासिक आहे, महाराष्ट्र शासनाचं आहे, दहा रुपयाला आहे, ते तुम्हाला बस स्टॉपला किंवा एखाद्या बुक स्टॉलला मिळेल. डेली न्यूजपेपर रीड करायचं आहे. चालू घडामोडी तुमचे दहा ते बारा मार्क आहेत, ते कुठंच जाणार नाही, आउट ऑफ तुम्हाला मार्क मिळतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे जे तुम्हाला करायचं आहे, पाचवी ते दहावीचे जे स्टेट बोर्डचे बुक आहेत, यामध्ये कोणकोणते आहेत, भूगोल असेल, इतिहासाचं बुक असेल, इतिहास असेल, राज्यघटना, विज्ञान, हे सगळे जीके करिता वीस पैकी वीस मार्क, पण तुम्हाला वीसच्या वीस प्रश्न पण बरोबर येऊ शकतात. वीस प्रश्न चाळीस गुण आहेत. वीस पैकी जर आपल्याला पंधरा प्लस जर येत असतील, बघा टॉपरला वीस पैकी सतरा अठरा येतात, आपल्याला जर किमान पंधरा जर प्रश्न आपले बरोबर येत असतील वीस प्रश्नापैकी, तर आपण कुठेतरी आपली निवड होण्याची शक्यता असते. तर तुम्हाला जीके वर भर द्यायचा आहे. बौद्धिक चाचणीचं काय करायचं आहे, जास्तीत जास्त सराव करायचा आहे रात्रीच्या वेळेमध्ये. सकाळी काय करायचं आहे, जे विषय अवघड जात आहेत तुम्हाला ते रीड करायचं आहे, तर त्याचं चिंतन मनन करा, त्याचा नोट्स काढा स्वतःच्या सुवाच्य अक्षरामध्ये. त्यासोबत तुम्हाला जर काही अडचण आली, आयसीडीएसच्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या न्यू योजना कोणत्या आहेत, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे, कधी सुरू केलेली, कोणाच्या हस्ते सुरू झालेली आहे, याच्यावरती भर द्यायचा आहे. त्याचं टार्गेट काय, लाभार्थी कोण असणार आहेत, वयोमर्यादा वगैरे सगळे यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. तर याकरिता तुम्हाला नियोजन करणे गरजेचं आहे, कारण नियोजनाशिवाय तुम्हाला परफेक्ट तुमचा स्टडी होणार आहे. स्वतः आता काय करायचंय, सिलेबसचं प्रिंट किंवा काढायचे आहे, ऍपमध्ये पण अवेलेबल आहे सिलेबस. त्यानंतर त्याकरिता तुम्ही कोणते बुक रेफर करताय, मी बुकची लिस्ट पण तुम्हाला दिलेली आहे, ती बुक मार्केटमधून विकत आणायची आहेत आणि तुम्हाला अभ्यासाला सुरू सुरुवात करायची आहे. त्याकरिता आपण अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरती नागरी आणि ग्रामीण मधील आयसीडीएस कायदे आणि पोषण अभियानासहित बॅच स्टार्ट केलेली आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे record lecture, test series, e book notes तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यासोबत मेंटरशिप बॅच आहे, पर्सनल गायडन्सची पण बॅच अवेलेबल असणार आहे, ती पण एक जुलै पासून सर्व बॅचेस बेसिक पासून शिकवण्याकरिता सुरुवात होणार आहे. या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ऑफर आहे, कमी शुल्कामध्ये तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल केल्यानंतर बॅच परचेस करून दिली जाणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करायचा आहे, कमेंट करायचे आहे, शेअर करायचे आहे आणि जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, ऑल the best सर्वांना. परीक्षेसंदर्भात नवीन लिंक लवकरच सुरू होणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला अपडेट मी देणार आहे. Thank you.